अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्यावर कुलदेवतेची कृपा होण्यासाठी किंवा बंधनातून कुलदेवता मुक्त करण्यासाठी आज मी तुम्हाला सगळ्यात प्रभावी उपाय सांगणार आहे, तर ते तुम्ही ऐका. एक नवीन नारळ आणून तो पूर्ण सोलून घ्या. फक्त नारळाला शेंडी ठेवावी. आपल्या देवघरासमोर एक पाट ठेवून त्या पाटावरती तो नारळ ठेवावा आणि त्या नारळावर कापराच्या दोन ते चार वड्या पेटवाव्यात. जोपर्यंत कापूर पेटत आहे तोपर्यंत या मंत्राचा उप जप करावा. ओम चैतन्य कुलदेवताये जागृत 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 स्वाहा. पेटलेल्या कपूर संपेपर्यंत म्हणत राहावे. नंतर तो नारळ पुन्हा देवासमोर ठेवावा. जर नारळ फुटला किंवा तडकला तर समजावे आपले कुलदैवत बंधनातून मुक्त झाले आहे व तो फुटलेला नारळ मंदिरात किंवा समुद्रात किंवा वाहत्या पाण्यात अर्पण करावे व दुसऱ्या दिवशी नवीन नारळ आणून मी ज्या प्रकारे कापूर पेटवण्याची क्रिया सांगितली आहे त्याचप्रमाणे नियमित रोज संध्याकाळी कापूर पेटवावा आणि व या मंत्राचा जप करावा. जर हा टोटका नि चिकाटीने चालू ठेवला तर लवकरच आपल्याला कुलदेवतेच्या साक्षरता होईल आणि चमत्कार देखील तुम्हाला होणार. घरातील आजारपण, कर्जमुक्ती, पैशाची चणचण, लक्ष्मी नांदत नसेल किंवा घरात लक्ष्मीचा वास नसेल, हे अनुभव सिद्ध तोटके असल्यामुळे प्रत्येकाला काही ना काही अनुभव नक्की येईल. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.